तुमको मेरा प्यार होगा सोचो तो जरा. नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात? बरेच असाल, बरं म्हणायचं, पुढे चालायचं. आजच्या लाईव्हमध्ये खूपच महत्त्वाची माहिती आहे, तर या सगळ्यांनी थोडा वेळ यूट्यूबबद्दल बोलूया आपण. आणि पुन्हा एकदा सगळ्या भावांचं आणि बहिणींचं आईवडिलांची सावली लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार ताईसाहेब. नमस्कार दुर्गाताई, झालं का जेवण वगैरे? आजची माहिती खूपच महत्त्वाची आहे, तर या सगळ्यांनी पटापट छान छान छानच विषय आहे यूट्यूबबद्दलच, की बहुतेकांचा असा प्रश्न आहे की यूट्यूबवर काम केल्याने. कैसे हो आप ताई? मैं ठीक हूँ दुर्गाताई, मी बरी आहे बरं का. यूट्यूबवर काम केल्याने पैसा मिळतो का, असा बहुतेकांना प्रश्न पडला आहे. तर त्या भावांना आणि बहिणींना मला एक सांगायचं आहे की यूट्यूबवर पैसा मिळो किंवा नाही मिळो, आणि बहुतेकांना प्रश्न आहे तो. खूप सारा प्यार, बहुत बहुत धन्यवाद दुर्गाताई. आणि मी जे बोलते ना आता, तर ते लक्षपूर्वक ऐका बरं का, कारण मेन पॉईंट, यूट्यूबवर काम करून पैसा मिळतो का? खाना खा लिया आपने? नाही नाही दुर्गाताई, अजून जेवण नाही झालं. माझं बोलणं ऐकताय ना तुम्ही? प्रेम प्रेम केलंस तर खरं खरं कर, खोटं करू नको. खूप खूप धन्यवाद दादा, मनापासून धन्यवाद. तर आज यूट्यूबबद्दल आपण बोलतोय लाईव्हमध्ये, की प्रत्येक गोष्ट पैशासाठी सुरुवात कधीच करू नका. आणि राहिला प्रश्न यूट्यूबवर काम केल्याने आपलं नुकसान होतं का फायदा होतो, पैसा भेटतो की नाही भेटतो, ह्या विषयावर बोलायचं आहे बरं का. तर प्रत्येकाला मला एकच सांगावंसं वाटतंय की प्रत्येक गोष्ट पैशासाठी तुम्ही का विचार करताय? पैशापेक्षा पण आपल्या चेहऱ्यावरचा आनंद खूप महत्त्वाचा आहे. आणि मेन पॉईंट काय माहिती का, की यूट्यूबवर जेव्हा आपण काम करतो ना, जे आपण आधी जॉब करतोय तो जॉब कधी दुर्लक्ष करू नका. जितकं लक्ष तुम्ही यूट्यूबच्या चॅनलवर द्याल ना, तितकंच लक्ष आपल्या कामावर पण द्या. कारण काम सोडून जर यूट्यूबवर काम करताय ना तुम्ही, तर तुम्ही खूप चुकीचं करता बरं का. कारण जो आपला सहारा आहे, कारण पैसा लागतो तेवढा गरज आहे प्रत्येकाला बरं का.
नमस्कार दीदी, नमस्कार. नमस्कार भाई, आपका दिल से स्वागत है. मैंने आपको नमस्कार किया, मराठी में नमस्कार किया और आपका स्वागत भी किया मैंने लाइव में. आपका दिल से धन्यवाद आने के लिए. आपके चैनल का मराठी में नाम है, इस वजह से मैं मराठी में बात की आपसे. तो मैं जो बोल रही हूँ ना भाई और बहनों, तो ध्यान से सुनिए कि यूट्यूब पर पैसा कमा सकते हैं क्या, कमा सकते हैं क्या नहीं कमा सकते, तो उस पर मैं आज बात करने वाली हूँ. विजय दादा आहे. मग तुम्ही हिंदीमध्ये दीदी दीदी का करताय हो विजय दादा? शारदाताई नमस्कार. मला तर इतकंच कळतंय की कुठलंही काम करताना, मग ते यूट्यूबचं प्लॅटफॉर्म असो की इतर कोणता विषय असो, पैशासाठी प्रत्येक गोष्ट कशाला विचार करता तुम्ही? पण एवढं आहे की आपण एखादा जॉब करतोय ना, पार्ट टाईम जॉब म्हणून आपण यूट्यूबवर काम करू शकतो. मग त्यात नुकसान होईल का फायदा होईल ह्या गोष्टीचा विचार करायची आपल्याला गरज नाही आहे ना. कारण बहुतेकांना असा प्रश्न पडतोय की यूट्यूबवर पैसा कमवू शकतो का? सर्वांसाठी चहा पाठवल्याबद्दल मनापासून धन्यवाद शारदाताई. तुमचं झालं का जेवण वगैरे सांगा. कारण कालच मी एक असा व्हिडिओ बघितला आहे की त्या व्यक्तीने यूट्यूबवर काम करण्यासाठी त्यांनी जॉब सोडला, जॉबवर त्यांनी दुर्लक्ष केलं. मग हे जे आपण करतो ना, या जेवायला. हो हो शारदाताई, सावकाश चालू द्या जेवण बरं का. जॉब सोडून जेव्हा आपण जास्त लक्ष यूट्यूबवरच देणार तर मग कसं चालेल? असं नाही करायचं. जर तुमच्यामध्ये धमक आहे ना, तर तुम्ही जॉब पण करा आणि जॉबवर पण तेवढंच लक्ष द्या. डाळ पालक केली, टेरेसवरची पालक आहे माझी. हो का शारदाताई, खूपच छान बरं का. मनापासून धन्यवाद आल्याबद्दल. तर मी जे सांगण्याचा प्रयत्न करते ना, तर ते प्रत्येकाने लक्षात घ्या की मी काय सांगायचा प्रयत्न करते. आणि फक्त लाईव्ह मी चालू करते, फक्त गप्पा करायला येत नाही मी, काहीतरी पॉईंट असतात माझ्या लाईव्हमध्ये, त्याच्यासाठी मी येत असते नेहमी. मैं काम पर हूँ ताई. ओके ओके दुर्गाताई, काय हरकत नाही, तुम्ही आलात खूप महत्त्वाचं आहे. पण मी जे बोलली ना ते लक्षात घ्या मी काय बोलली आता. कारण यूट्यूबवर काम करा तुम्ही, पण लक्ष आपल्या कामावर पण असू द्या. आणि यूट्यूबचं काम तुम्ही पार्ट टाईम जॉब म्हणून करा ना, मग त्यात तुम्ही पुढे जाल का मधी राहाल का सक्सेस होणार की नाही होणार या गोष्टीचा विचार कशाला करताय तुम्ही? फक्त एक काम करू नका की आपलं कामावर दुर्लक्ष करून तुम्ही यूट्यूबवर काम नका करू. आता राहिला प्रश्न माझा, तुम्हाला एक उदाहरण सांगते मी. आता मी यूट्यूबवर आली, मी यूट्यूबवर आली ना, तुम्ही दोन्ही साईडला लक्ष दिलं, खूप महिन्यांची कमाई असेल लाखोच्या पुढे आणि ती पण खात्रीची, तरच जॉब सोडायचा.
नाही नाही नाही, ॲक्च्युली पहिली गोष्ट जॉब सोडायचंच नाही, यूट्यूबवर काम करायचं ना, दोन्ही कामं करा ना. जितकं लक्ष तुम्ही यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मला देणार ना, तितकंच लक्ष तुम्ही कामाला पण द्या ना, काही हरकत नाही आहे. पण तुम्ही जर जॉब सोडून यूट्यूबवर काम करताय तर मग तुम्ही चुकीचं करताय बरं का. हॅलो हॅलो, खूप खूप धन्यवाद शारदाताई मनापासून आल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. आणि जितकं होईल तितकं प्रत्येक भावाने बहिणीने एकमेकाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा आणि अशा ज्या माहिती आपल्याला भेटतात ना, ते एकमेकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा बरं का. फक्त लाईव्ह चालू करून लाईक करा, सपोर्ट करा, लाईक करा. लाईक ज्यांना करायचं असलं ते करणारच आहे, ज्यांना नाही वाटलं ते नाहीच करणार आहे. आपण 10 वेळा 100 वेळा जरी बोललो ना लाईक करा, तर कोणीच ऐकणार नाही बरं का. नमस्कार यास्मिन ताई, झालं का जेवण वगैरे तुमचं? आणि राहिला प्रश्न यूट्यूबवर काम केल्याने पैसा भेटतो की नाही भेटतो, तुम्हाला तुमच्या मेहनतीवर विश्वास नाही आहे का, की आपण जे करतोय ते योग्य करतोय का, पुढे जाणार की नाही जाणार? म्हणजे तुम्ही तुमच्याच मेहनतीवर तुम्ही संशय घेताय, असं नाही चालत. काय बोलणं चालू आहे ताई, तुम्हाला कळालं नाही बोलणं? मराठी कळतं ना हो यास्मिन ताई तुम्हाला? नाही ताई, झालं नाही अजून जेवण. मराठी कळतं ना तुम्हाला यास्मिन ताई? मराठी कळतं ना तुम्हाला? यूट्यूबवर काम केल्याने पैसा भेटतो किंवा नाही भेटतो त्याच्यावर विषय चाललेला आहे बरं का आज लाईव्हमध्ये. तर कृपा करून प्रत्येकाने कामाला पण तेवढंच महत्त्व द्या, यूट्यूबचं प्लॅटफॉर्मच्या कामाला पण तेवढंच महत्त्व द्या, एकच कामाला महत्त्व देऊ नका. आणि आपल्या जिथे आपण 2 रुपये कमवतो आधीपासून, तिथे तर अजिबात दुर्लक्ष करू नका बरं का, कारण आपण खूप चुकीचं करतो मध्ये. परत म्हणायचं की यूट्यूबवर काम करण्यासाठी मी माझा जॉब सोडला, माझ्या जॉबवर दुर्लक्ष केलं, असं तुम्ही करूच नका ना. मग तुम्ही म्हणायचं यूट्यूबमुळे मी बरबाद झालो. यूट्यूबमुळे कोणीही बरबाद होत नाही बरं का. नमस्कार शारदाताई, खूप खूप धन्यवाद. यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममुळे कोणीही बरबाद होत नाही. बरबाद होतो आपण का माहिती का? आपल्या चुकीमुळे, कारण आपण दुर्लक्ष करतो. लक्ष जर द्यायचं असेल ना तर दोन्ही साईडला लक्ष द्या, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मला पण लक्ष द्या आणि जिथे आपण 2 रुपये कमवतो ना तिथे पण लक्ष द्या. नमस्कार गणेश दादा, खूप खूप धन्यवाद. झालं का तुमचं जेवण वगैरे? मनापासून धन्यवाद बरं का. आपल्या चुकीमुळे आपण बरबाद व्हायचं आणि मग यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मला आपण दोष द्यायचा, हे आपण चुकीचं करतो बरं का, खूपच चुकीचं करतो आपण. आणि तुम्हाला सांगते, राहिला प्रश्न यूट्यूबचा. कविताताई नमस्कार. नमस्कार <laughs> नमस्कार ताई.
चुकी आपण करायची आणि यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मला आपण नावं ठेवायचं. लाईक डन डन. खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद ताई तुमचं. शैलजा ताई, कशा आहात तुम्ही? कारण मी कालच एक व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमध्ये मी असं ऐकलं की यूट्यूबमुळे मी बरबाद झालो. यूट्यूबमुळे कोणी बरबाद होत नाही. आपण बरबाद होण्याच्या मागं कोण कारणीभूत असतो? आपण स्वतः असतो. कशा आहात ताई? झाला का चहा नाश्ता? हो हो शैलजा ताई, माझा झाला. मी मस्त आहे. मी पण मस्त आहे आणि बरं म्हणायचं आणि पुढे चालायचं. माझं तर असं चाललेलं आहे 2 वर्षापासून. मी माझा जॉब सोडला तर माझी तब्येत बिघडली होती म्हणून मी जॉब सोडला बरं का, नाही तर मी जॉब सोडला नसता. आज मला माझं ऑपरेशन झालं आहे म्हणून मी जॉबला जाऊ नाही शकत, नाही तर मी आजही जॉबला जायची माझी तयारी आहे, पण सध्या मी नाही जाऊ शकत म्हणून मी यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर जास्त लक्ष देते. तर प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि राहिला प्रश्न यूट्यूबवर काम केल्याने पैसा भेटतो की नाही भेटतो, त्याचा विचार तुम्ही कशाला करताय? तुम्ही फक्त मेहनत करा ना आणि स्वतःच्या मेहनतीवर तुम्ही विश्वास दाखवा. नमस्ते निर्मलाताई, कसे आहात तुम्ही? झालं का जेवण वगैरे? यास्मिन ताई, मनापासून धन्यवाद सपोर्ट करण्यासाठी आणि लाईव्हला आल्याबद्दल. पुन्हा एकदा माझ्या सगळ्या बहिणींचं आणि भावांचं खूप खूप धन्यवाद बरं का मनापासून. आणि नेहमी मी प्रत्येकाला सांगत असते की जितकं होईल तितकं एकमेकाला जरा असं माहिती देत चला पुढे बरं का. जितकं होईल तितकं एकमेकाला माहिती देण्याचा प्रयत्न करा, एकमेकाला काहीतरी सहानुभूती दाखवा. बरोबर की नाही शैलजाताई? उगाच यूट्यूबमुळे बरबाद झालो. यूट्यूबमुळे कोणीच बरबाद होत नाही बरं का. बरबाद होण्याचं कारणीभूत आपण स्वतः असतो. पप्पू दादा नमस्कार. आपल्याबरोबर जे चुकीचं घडतं ना त्याला कारणीभूत कोण असतं? आपण स्वतः असतो. आपल्या काही चुका अशा असतात ना की तिथे आपलं नुकसान होतं स्वतःमुळे, पण आपण दोष कोणाला देतो? दुसऱ्यांना. दुसऱ्यांना दोष देणं बंद करा. मग ते यूट्यूबचं प्लॅटफॉर्म असो नाही तर एखादं व्यक्ती असो, नातेवाईक असो, मैत्रीण असो, कोणी असो, याला त्याला दोष देत नाही बसायचं. आपलं कुठेतरी चुकलं म्हणून आपल्यासोबत वाईट घडतंय, हा विचार असू द्या आपल्याकडे. सपोर्ट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद माझ्या भावांचं, बहिणींचं. आणि असंच तुम्हा सगळ्यांचं सपोर्ट असू द्या आणि जितकं होईल तितकं एकमेकाला समजवत समजवत पुढे चालू आपण, कारण खूप गरज आहे बरं का, प्रत्येकाला खूप गरज आहे. कारण प्रत्येकाला असंच वाटतं की मी यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर मी आलो तर मी पैसाच कमवणार. पण तुम्हाला सांगू, आजच्या तारखेला माझं तर एकच आहे. चला इथे ताई, बाय बाय. ओके ओके, चालेल यास्मिन ताई, मनापासून धन्यवाद. शैलजा ताई, तुम्हाला पण मनापासून धन्यवाद आणि बाय बाय. मी जे सांगितलं ना ते लक्षात असू द्या भावांनो बहिणींनो, कारण दुसऱ्याला आपण चुकीचं ठरवण्यापेक्षा आपण किती चुकीचं ठरलो त्याच्यावर लक्ष द्या की आपण कुठेतरी काहीतरी चुकीचं केलं म्हणून आपल्याबरोबर चुकीचं घडतंय. याला त्याला दोष देऊन काही अर्थ नाही आहे बरं का. तर जितकं होईल तितकं याला त्याला दोष देणं बंद करा, मग ते कारण कुठलंही असू द्या. आपली कुठंतरी चुकी होते, आपण कुठंतरी चुकतोय, ह्या गोष्टींवर पण थोडंसं लक्ष द्या ना तुम्ही. राहिला प्रश्न, आज उदाहरण मी फक्त तुम्हाला यूट्यूबचं प्लॅटफॉर्मचं दिलं आहे की यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममुळे आपण बरबाद होत नाही. पण जीवनामध्ये पण काही घटना आपल्या अशा घडतात ना, तर त्या घटना घडल्यानंतर तेव्हाही आपलं काहीतरी नुकसान होतं, पण त्या गोष्टीवर आपण लक्ष नाही देत. तर माझं सांगणं एवढंच आहे की यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर आपण काही कमवू किंवा नाही कमवू, पण मनाचा आनंद आणि समाधान नक्कीच कमवतो आपण. कारण जेव्हाही आपण व्हिडिओ बनवतो तर व्हिडिओ बनवता बनवता आपण हसतो आणि तुम्हाला सांगते, एकदा आपण हसलो ना, त्याची किंमत आपण लावू नाही शकत. कारण करोडो करोडो रुपये आणि तुमची एक स्माईल करोडोपेक्षा महागाची आहे बरं का. आणि ज्यांच्या लक्षात ह्या गोष्टी आल्या ना, खरोखर सांगते, त्यांचं जीवन सुखी आणि समाधानी. पण याला त्याला दोष देणं बंद करा आणि यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मला पण दोष देणं बंद करा. फक्त तुमचं काम काय आहे की नाही, यूट्यूबवर जर तुम्हाला काम करायचं आहे ना, पार्ट टाईम जॉब म्हणून करा ना तुम्ही काम. आणि जे तुमचं अगोदर काम आहे त्या कामावर पण तितकंच लक्ष द्या तुम्ही. नुकसान कशाला होईल तुमचं? ना तिथे नुकसान होईल ना इथे नुकसान होईल. तर माझं सांगितलेलं लक्षात असू द्या.